हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे उन्हाळी वाळवणातील मिक्स डाळीचे सांडगे कसे बनवायचे ते. तर बघा, सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये बघा सगळ्या वाळवणाच्या रेसिपी ह्या केल्या जातात, कारण उन्हाळ्यामध्ये ऊन जास्त असतं आणि वर्षभरासाठी साठवून ठेवण्यासाठीचे वाळवणाचे पदार्थ आपण उन्हाळ्यात करतो. तर आज मी बघा आपला उन्हाळी वाळवणातला पहिला पदार्थ करते, तो म्हणजे मिक्स डाळीचे सांडगे. तर मी तुम्हाला सुद्धा या व्हिडिओतून मिक्स डाळीचे सांडगे कसे करायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर मिक्स डाळीचे सांडगे करण्यासाठी बघा मी या वाटीच्या मापाने सगळ्या डाळी घेणार आहे. तर या वाटीच्या मापाने बघा मी 2 वाटी चणा डाळ घेतलेली आहे. तर याला हरभऱ्याची डाळसुद्धा म्हटलं जातं बघा. तर मी 2 वाटी चणा डाळीसोबतच 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. इथं मी वाटीच्या प्रमाणात घेते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यापेक्षा जास्त म्हणजे ग्लासच्या वगैरे प्रमाणाने सुद्धा घेऊ शकता. आणि त्यासोबतच अगदी 2 ते 3 चमचा इतकं मी मसूरची डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी मी उडदाची डाळ घेतली आहे बघा. इथं मी इतक्याच डाळी वापरते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये चवळीची डाळसुद्धा वापरू शकता बघा. इथं चणा डाळ आणि चवळीची डाळ थोडी जास्त घ्यायची आणि बाकीच्या डाळी त्याच्या अर्ध्या प्रमाणात घ्यायच्या बघा. तर इथं मी सगळ्या डाळी व्यवस्थित अशा स्वच्छ धुवून घेणार आहे. ह्या डाळी आपल्याला हाताने छान चोळून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्यात. तर तुम्ही बघू शकताय मी स्वच्छ अशा डाळी धुवून घेते आणि या डाळीवरचा जो स्टार्च वगैरे असतो तो स्टार्च बघा पाण्यात उतरतोय, म्हणजे डाळ आपली किती पांढरी दिसतीये. त्यामुळे मी परत एकदा अजून 2 ते 3 पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे. म्हणजे आपल्या डाळीवरचं जे पाणी आहे ते पांढरं शुभ्र होईपर्यंत आपल्याला ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर बघू शकताय इथं मी डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. आता मी परत एकदा यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे त्या पाण्यामध्ये आपली डाळ व्यवस्थित भिजली पाहिजे. आणि आपल्या डाळीच्या बोटभर म्हणजे आपलं जे हाताचं बोट आहे त्या बोटा इतकं पाणी वरती डाळीच्या पाणी असलं पाहिजे, इतकं पाणी यावरती घालायचं आणि याला झाकण ठेवून 6 ते 7 तासासाठी भिजत ठेवायचं. तर इथं मी ही डाळ रात्रभरासाठी भिजत ठेवली होती बघा. तर तुम्ही बघू शकताय सकाळी मी यावरचं झाकण काढलंय आणि तुम्ही बघू शकताय आपली डाळ किती छान अशी भिजली गेली आहे. मी हाताने याचा तुकडा पाडून बघतीये तर व्यवस्थित असा याचा तुकडा पडतोय, म्हणजे आपली डाळ व्यवस्थित अशी भिजली गेलेली आहे. आता परत एकदा मी यामधलं पाणी काढून घेतलंय आणि दुसरं पाणी घालून ही डाळ स्वच्छ अशी डबल धुवून घेतली आहे बघा. तर तुम्ही बघू शकताय सकाळी मी डाळ छान स्वच्छ धुवून घेतली. आपल्याला ही डाळ आता मिक्सरमधून वाटण करून घ्यायची आहे बघा. त्यासाठी मी यामधली थोडीशी डाळ मिक्सरच्या भांड्यात घेतलेली आहे. इथं आपल्याला याचं वाटण करताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, पण जर तुम्हाला डाळ अगदीच कोरडी वाटत असेल तर तुम्ही अगदी थोडंसं म्हणजे अगदी थोडंसं पाणी घालून याला वाटण करून घ्या. पण मला इथं गरज पडली नाही, कारण मी रात्रभरासाठी डाळ भिजत ठेवली होती, त्यामुळं डाळ व्यवस्थित भिजली गेलेली आहे, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी घालायची गरज पडली नाही. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी याचं मिक्सरमधून छान वाटण करून घेतले.
याचं वाटण करताना अगदीच याची पेस्ट करायची नाही, अगदी ओबडधोबड असं याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीचं मी वाटण करून घेतलंय. आता बाकीचं राहिलेलं जे वाटण आहे ते सुद्धा मी करून घेणार आहे. तर बघा, मी सगळ्या डाळीचं वाटण करून घेतलंय आणि थोडीशी डाळ ठेवली आहे मी. आता ती थोडीशी डाळ बघा मी परत मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीसे जिरे घेतलेलं आहे. आता आपल्याला याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर जिरे आणि लसूण व्यवस्थित असा वाटला जावा यासाठी मी थोडीशी डाळ ठेवली होती. आता याला मी व्यवस्थित असं वाटण करून घेतलंय. अगदी त्याच पद्धतीने याची सुद्धा ओबडधोबड अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता ती डाळसुद्धा मी या डाळीमध्ये मिक्स करून घेते बघा. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी सगळी डाळ वाटण करून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये तिखट घालायचं आहे. इथं मी 3 ते 4 चमचा इतकं तिखट घालून घेते. माझ्याकडचं जे तिखट आहे ते जास्त तिखट नाही, त्यामुळे इथं मी 3 ते 4 चमचे वापरलेत. तुम्ही इथं तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. त्यानंतर यामध्ये बघा मी अंदाजानुसार मीठ टाकून घेतलंय आणि त्याचसोबत यामध्ये 1 ते 1.5 चमचा मी हळद टाकून घेते. आणि त्यानंतर यामध्ये बघा मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी ठेचलेली मिरचीसुद्धा घालू शकता, त्यांनासुद्धा मस्त अशी टेस्ट येते. पण इथं मी लाल तिखट वापरले, हिरवी मिरची वापरलेली नाही. आता याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपले हळद मीठ तिखट जे आहे ते सगळं या डाळीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपली डाळ व्यवस्थित अशी भिजली गेलेली होती, त्यामुळे इथं अजिबात पाण्याचा वापर न करता आपली डाळ छान अशी तयार झालेली आहे बघा. इथं आपलं सांडगे बनवण्यासाठीचं पीठ तयार आहे. आता आपल्याला याचे सांडगे बनवून घ्यायचेत बघा. तर तुम्ही बघू शकताय सांडगे बनवण्यासाठी इथे मी एक पॉलिथिनचा कपडा अंथरलाय, त्याखाली एक छान सुती कपडा अंथरलाय आणि वरतून पॉलिथिनचा कपडा अंथरलाय आणि यावरती मी सांडगे बनवून घेणार आहे बघा. तर सांडगे बनवण्यासाठी काय करायचं, पहिल्यांदा एका भांड्यात पाणी घ्यायचं, ते पाणी आपल्या हाताला व्यवस्थित असं लावून घ्यायचं. त्यानंतर या पिठाचा बघा छोटासा गोळा करून आपल्या हातात घ्यायचा मुठीमध्ये आणि हलक्या हाताने छोटे छोटे आपल्याला याचे सांडगे बनवून घ्यायचेत बघा. तर तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीने इथं सगळे सांडगे बनवून घेते. इथं आपले सगळे सांडगे बनवून तयार झालेले आहेत. हे सांडगे मी उन्हामध्ये छान असे वाळवून घेणार आहे बघा. तर हे सांडगे आपल्याला फक्त एक दिवस नाही तर 2 ते 3 दिवसासाठी आपल्याला उन्हामध्ये कडकडीत उन्हामध्ये छान असे वाळवून घ्यायचेत. तर तुम्ही बघू शकताय इथं मी 2 दिवसासाठी हे सांडगे कडकडीत उन्हामध्ये छान वाळवून घेतलेत बघा. तुम्ही बघू शकताय मस्त असे सांडगे तयार झालेले आहेत.
मी तुम्हाला हे सांडगे एका प्लेटमध्ये काढून दाखवते बघा. तर तुम्ही बघू शकता इथं मी सांडगे प्लेटमध्ये काढतीये तरीसुद्धा याचा आवाज किती कडकडीत असा आवाज यायला लागलाय, म्हणजे आपले सांडगे छान असे उन्हामध्ये कडकडीत वाळलेले आहेत बघा. इथं मी 2 दिवसासाठी या सांडग्याला छान असं ऊन दिलं होतं. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 1 दिवसाचं तरी ऊन याला द्या. त्यामुळं काय होतं, व्यवस्थित असं कडकडीत ऊन या सांडग्याला दिलं तर काय होतं, हे सांडगे तुम्ही वर्ष ते 2 वर्षासाठी सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. आणि तुम्हाला ज्यावेळी भाजीला काय नसेल किंवा अशीच जरी इच्छा झाली सांडग्याची भाजी खायची तरीसुद्धा तुम्ही ही भाजी करून खाऊ शकता. खायला खरंच खूप सुंदर लागते. तर आमच्याकडे तर याला मिक्स डाळीचे सांडगे म्हणतात बघा. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आजची ही आपली मिक्स डाळीच्या सांडग्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.